पुणेकरांनी पाससाठी किंवा ह्या सभेसाठी येण्यासाठी इच्छा व्यक्त केली. रोज लोक येत आहेत, फोन येत आहेत की आम्हाला अ, तिथं बसण्याची संधी मिळावी आणि राहुल गांधीजींना ऐकण्यासाठी पुणेकर सज्ज झालेले आहेत. आणि शेवटी अ, ब- पैसे कोणाकडे, आमचे पैसेच सील झालेत काँग्रेस पक्षाचे आहेत ते, त्यामुळे आता आमच्याकडे पैसा नाही, आमच्याकडे जनमत आहे. आणि ज्या ज्यांच्याकडे पैसे ते पैसे लोक कसे गाड्यात भरून आणतात ते आपण बघितले. आमच्याकडं सहजस्फूर्तीने लोक ह्या सभेला येणार आहेत, कारण शेवटी अ, जो पैसा हा समाजाचा पैसा, जनतेचा पैसा आहे आणि इलेक्ट्रिक बॉन्डचे पैसे त्यांच्याकडे आहेत. कोर्टाने बी चिंता व्यक्त केली. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये भ्रष्टाचार करणारी सगळी संख्या तिकडे पोचलेली आहे. आमच्याकडे सगळे गरीब कार्यकर्ते आहेत, जनधारा असणारे कार्यकर्ते आहेत, त्यामुळं आमच्याकडं पुणेकर आहेत आणि मी पुणेकरांचा उमेदवार आहे, कारण पुणेकरांच्या जनमतावर मला काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली. आणि एक कार्यकर्ता म्हणून सगळ्या पक्षातले कार्यकर्ते, म्हणजे भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, एक कार्यकर्ता म्हणून मला बघितलं जातं आणि कार्यकर्ता जिवंत ठेवण्याचं काम कार्यकर्ते करतील, कारण सर्वसामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला नगरसेवक केलं, आमदार केलं ह्या पुणेकरांनी, आता खासदार करतील हा माझा विश्वास आहे. आणि हे सगळे पुणेकरांच्या अ, व- जीवावर मला ही उमेदवारी दिली, त्यामुळे माझा विजय निश्चित आहे.